B P N च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड, संस्थापक अध्यक्ष श्री बाबासाहेब सावगावे, उपाध्यक्ष प्राध्यापक बी डी सावगावे, सचिव सौ माधुरी सावगावे, सन्माननीय संचालक श्री अशोक सावगावे, सौ विमल सावगावे, श्री पंडितराव सावगावे, सौ सुवर्णा गावडे, सौ गौरी जानकर, सौ सायली सावगावे, मुख्याध्यापक श्री बाबासाहेब तिबिले.
मुल मुलांची शैक्षणिक सोय व्हावी या उद्देशानं आम्ही आश्रमशाळा इथं निर्माण केली. त्या आश्रमशाळा सुरू करत असताना सुरुवातीच्या वेळेला आम्ही बेघर बेघर असलेल्या चार खोल्या भाड्याने घेऊन जवळजवळ तेरा चौदा वर्षाची मुलं शाळेमध्ये पहिलीला घेऊन, मुली प पहिलीला घेऊन आम्ही शाळा सुरू केली. तीस वर्षापाठीमागं आम्ही शाळा स्था चालू केली तेरवाडच्या माळावर आणि बघता बघता या छोटंसं लावलेल्या तेरवाड या गंगापूर वसाहतीमध्ये लावलेलं छोटंसं रोपटं आज वटवृक्ष झाला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. साडेतीनशे ते चारशे मुलं या वस्ती आमच्या आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेतात आणि जवळजवळ सतरा ते अठरा शिक्षक आणि जवळजवळ बारा तेरा कर्मचारी या आश्रमशाळेच्या निमित्तानं इथं कार्यरत आहेत. या शाळेमध्ये सर्वसामान्य मुलां सर्वसामान्य लोकांची मुलं या शाळेत येतात, राहतात, वसतिगृहात राहतात. शालेय सुखसोयी आम्ही आमच्याकडून त्यांना दिले जातं आहे आणि वसतिगृहामध्ये बऱ्यापैकी यावर्षी संख्या आमच्या वसतिगृहात आहे आणि शाळेमध्ये सुद्धा आहे. पण आम्हाला जवळजवळ तीन चारशे मुलांना सगळं शालेय साहित्य असो, कपडे असतील, त्यांना पुस्तकं असतील, सगळ्या साडेचारशेच्या साडेचारशे मुलांना आम्ही सगळं देतो आहे. फक्त वसतिगृहातल्या मुलांना सगळे शा शास शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही त्यांना देतो आहे आणि चांगल्या पद्धतीनं आमची आश्रमशाळा आज जिल्ह्यामध्ये टॉपची शाळा म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
खास वैशिष्ट्ये: एकोणीसशे शहाण्णव पासून वंचित शोषितांना शैक्षणिक प्रवाहात आणणारे ज्ञान मंदिर. सोलापूर, सांगोला, उस्मानाबाद, पंढरपूर, मोहोळ, राधानगरी, पन्हाळा परिसरातील विद्यार्थ्यांचे निवासी प्रवेश. वाढत्या विद्यार्थ्यांमुळे नवीन इमारतीचे बांधकाम, मुले व मुली यांचे स्वतंत्र वसतिगृह. निवासी विद्यार्थ्यांसाठी सकस आहार, शुद्ध पाणी, अभ्यासिका, प्रयोगशाळा, सोलर सिस्टीम. पहिली ते दहावी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम.
प्रशालेतील विद्यार्थ्यांची विविध क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर कामगिरी. प्रशस्त इमारत, डिजिटल वर्ग, खेळाचे मैदान, अनुभवी शिक्षक, प्रशिक्षक आणि तज्ज्ञ संचालक. महापूर काळात पूरग्रस्तांना निवारा शेड उपलब्ध करून देऊन सामाजिक बांधिलकी जपणारे ज्ञान मंदिर. परिसरातील उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देणारे शैक्षणिक संकुल म्हणजे माननीय बाबासाहेब सावगावे यांची ज्ञानभारती एज्युकेशन संस्था, तेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.